नमस्कार मंडळी, IPL 2025च्या आज मुंबई वर्सेस KKR या सामन्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. आणि आजचा सामना अतिशय वन साइडेड झाला. या वन साइडेड मॅचमध्ये टॉस मुंबईने जिंकला. टिळा टिळा लावून, डोक्याला टिळा लावून आलेला हार्दिक पांड्या आज लकी ठरला. त्याने टॉस जिंकून KKRला फिल्डिंगला बॅटिंगला पाठवल्या. KKRचा कॅप्टन अजिंक्य रहाणे हा मूळचा मुंबईचा, त्याच्या टीममध्ये बॅटिंग करणारा रघुवंशी हा पण मुंबईचा आणि मुंबईचे एक्स कोच चंद्रकांत पंडित हे पण त्याच्या बाजूनेच. अशा रीतीने मुंबईचे प्लेयर मुंबई अगेन्स्ट खेळत होते. त्यांना ग्राउंडचा चांगला अंदाज होता, पण रहाणे टॉसच्या वेळेस काहीतरी कन्फ्यूज वाटला. त्याला असं वाटलं की बरं झालं टॉस हरलो, असं त्याने कबूल पण केलं. तो उलटा हार्दिक पांड्या म्हणाला आम्हाला बॉलिंग करायची आहे आणि KKRला बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलं. आणि टीम मधले चेंजेस विचारल्यावर हार्दिक पांड्या नवीन प्लेअरचं नाव पण विसरला, अश्विनी कुमार असं शेवटी तो कन्फर्म केलं. आणि या नवीन बच्च्याने आज कमाल करून टाकली. IPLच्या पदार्पणातच त्याने जादू करून टाकली. याच्यासाठी श्रेय जातं ते मुंबईच्या टॅलेंट स्काउटला. त्यांनी अतिशय चांगले खेळाडू यावर्षी पण हेरले आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स गेल्या 3 मॅचमध्ये खूपच चांगला आहे. तर स्टार्टिंग विथ KKR batting, बोल्टने पहिल्या ओव्हरमध्ये सुनील नारायणचा दांडी गुल केली आणि त्याचा बोल्ड झालेला चेहरा बघून KKRचं टेन्शन वाढले. आता रन कोण करणार? त्यातच रहाणे क्रीजवर आला आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये दीपक चाहरने डिकॉकला आउट केलं. दीपक चाहर आणि बोल्टचा झंझावात संपतो ना संपतो तोच <laughs> अश्विनी कुमारचं पदार्पण झालं. त्याने आउटसाइड ऑफ वाईट टाकलेला बॉल रहाणेने थर्डमॅनच्या वरून सिक्स मारण्याचा प्रयत्न केला आणि तोच त्याला महागात पडला. अश्विनी कुमारने नवलच केलं. पहिल्या ओव्हरच्या पहिल्या बॉलला, IPLच्या पहिल्या बॉलमध्ये विकेट काढली आणि त्याच्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स गगनात मावेनासा झाला. त्याच्या या कामगिरीने त्याचा कॉन्फिडन्स तर वाढलाच, पण मुंबई इंडियन्सचे प्रेक्षकही खूप खुश झाले. त्याने या सामन्यात 4 विकेट घेतल्या. KKR कसे तरी पॉवर प्ले मध्ये खेळत होते, त्यांनी रन करायचा प्रयत्न केला, त्याच्यात रघुवंशीने चांगले फटके मारले, पण KKRने 4 विकेट गमावल्या. त्याच्यामुळे त्यांना स्कोअर करणं जास्त डिफिकल्ट झालं. रघुवंशीने काही चांगले चौकार मारले, पण त्याला हार्दिक पांड्याने शॉर्ट बॉलने फसवले आणि त्याचा कॅच बाउंड्रीवर पकडला गेला. रघुवंशी आऊट झाल्यावर KKRला बॅटिंगसाठी इम्पॅक्ट प्लेअर घेणं गरजेचं पडलं आणि मागच्या वर्षीसारखा मनीष पांडे क्रीजवर आला. त्याला बघून मला तर धडकीच भरली होती. <laughs> आज काय मनीष पांडे परत मागच्या वर्षीसारखी हालत करतो का मुंबईची? ह्या पिचवर 160 पण मुश्किल होतील असे वाटत होते, पण मनीष पांडेला अश्विनी कुमार नवीन माणसाने बोल्ड केले. त्याला कळलेच नाही बॉल कधी आतमध्ये आला आणि दांडी गुल करून गेला. अशी पडझड होताना रसेल क्रीजवर आला. आंड्रे रसेल म्हणजे 6 आणि 4 असंच खेळत असतो. त्याला एवढ्या लवकर बॅटिंग करण्याची सवयच नव्हती. त्याला एका ओव्हरमध्ये I think त्याच्यासमोर होता मिचेल सँटनर, त्याने एक मस्त ओव्हर टाकली. त्याने त्याला रोखून ठेवलं होतं आणि त्याचा फायदा नवीन नवीन डेब्युटंटला झाला. अश्विनी कुमारने रसेलची दांडी परत गुल केली आणि त्याच्यानंतर KKR काय सावरण्याच्या स्थितीतच नव्हती. त्यांचा स्कोर हा क्रिकेटचा कमी आणि फुटबॉलचा जास्त वाटत होता. धडाधड विकेट पडत होत्या. मिचेल सँटनरने पण चांगली गोलंदाजी केली. तो अतिशय वर्ल्ड क्लास बॉलर आहे आणि त्याच्या बॉलिंगमध्ये तो खूप व्हेरिएशन्स करतो. कधी फास्ट टाकतो, कधी स्लो टाकतो. त्याच्या ॲक्शनमध्ये काही चेंज होत नाही आणि ह्याचा फायदा मुंबईला जबरदस्त होणार आहे. मिचेल सँटनरने रमणदीपला आधी रोखले होते, पण नंतर त्याने एवढ्या विकेट गेल्यानंतर फक्त षटकार मारण्याचा प्रयत्न केला. त्याने स्ट्राईक पण काही वेळा रोटेट केला नाही आणि शेवटच्या विकेटला त्याने 2-3 सिक्स मारल्या, पण त्याचा फायदा जास्त काही होणार नव्हता. कसे तरी KKR 100च्या वरती गेले, पण त्याला फसवण्यात सँटनरने मस्त outside off stump loose ball टाकला. तो सिक्स मारायला गेला, टॉप एज लागली आणि कॅप्टनने म्हणजे हार्दिक पांड्याने कॅच पकडून आउट केले. अशा रीतीने KKRचा धाव 116 धावात संपला होता. आता मुंबईसाठी जिंकणं हे अगदी हातावरचं मळासारखे होते, त्याला काही जास्त कष्ट पडणार नव्हते आणि त्याचा फायदा रोहित शर्मा करेल असेच वाटत होते. रोहित शर्माने सुरुवात तर चांगली केली होती. त्याला एका नो बॉलमध्ये नो बॉलवर फ्री हिट मिळाली आणि हर्षित राणाच्या बॉलवर फुलटॉस सिक्स मारली, पण त्याच्यानंतर त्याच्या बॅटला काही बॉल लागत नव्हता. त्याला इनस्विंग, हर्षित राणाचा इनस्विंग आणि ऑस्ट्रेलियन बॉलर स्पेन्सर जॉन्सन त्याचा आउटस्विंग दोन्ही खेळता येत नव्हते. त्याला बॉल खूप स्विंग होत असल्यामुळे त्याच्या बॅटला बॉल लागत नव्हता. कसे तरी त्याने 11 बॉलमध्ये 12 रन केले.
11 बॉलमध्ये 12 रन केले, हो, 11 बॉलमध्ये 12 रन केले आणि आउट झाला. त्याला नाही, 12 बॉलमध्ये 13 रन केले आणि रसेलच्या बॉलिंगला आउट झाला. त्याची विकेट जाईपर्यंत रिकल्टनने चांगला जम बसवला होता. तो मुंबईसाठी महत्वाची खेळी करत होता आणि टेन्शन येऊन दिले नाही. त्याने 41 बॉलमध्ये 62 रन मारले, त्याच्यात 4 फोर आणि 5 सिक्सेस. त्याने एक सिक्स तर सेकंड इयरला मारली. त्याची एक व्हिडिओ आला होता, त्या व्हिडिओमध्ये पण अशीच सिक्स मारली होती आणि त्याची पुनरावृत्ती आज करून दाखवली. त्याच्यानंतर आलेला will Jacks, रोहितच्या नंतर आलेला will Jacks एक सिक्स मारून नुसत्या सिक्स मारत होते, काय फोर मारायच्या भानगडीचं नव्हतं. त्याने एक सिक्स मारली, पण त्याला काही जास्त काय त्याचं नाव, नारायण आणि वरुण चक्रवर्ती यांच्या बॉलिंगला काही खेळता आले नाही. इंग्लंडचा प्लेअर, त्याला काही तसं पण खेळता येत नाही स्पिनला आणि त्यांच्या प्लेअरसाठी फक्त फास्ट बॉलरच बॉलिंग केली तर त्यांना रन बनवता येतात, नाहीतर विल जॅक्सला काही कळत नव्हतं. कसा तरी 17 बॉलमध्ये 16 रन करून आउट झाला. पण त्यांनी एवढं मात्र केलं की लवकर विकेट दिली नाही आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी पार्टनरशिप त्याने रिकल्टन बरोबर केली. रिकल्टन खेळ एका साईडने चांगल्याच धडाकेबाज फलंदाजी करत होता, त्यामुळे 91ला 2 असा मुंबई सुस्थितीत होता. पण त्याच्यानंतर आलेल्या सूर्यकुमारने आपल्या सिग्नेचर शॉटने, सुपला शॉटने पहिली सिक्स मारली आणि आंद्रे रसलला त्याचा दिवसात रात्रीचे तारे दाखवले. त्याच्या खेळीमध्ये 3 फोर आणि 2 षटकार अशा रीतीने 9 बॉलमध्ये 27, म्हणजे त्याला मॅच संपवण्यासाठीच लवकर आला होता. अशा रीतीने 13 ओव्हरमध्येच मॅच संपवून टाकली. 121 रन केले मुंबईने, 2 बाद, आणि त्याचा फायदा मुंबईच्या नेट रन रेटला नक्कीच झालाय. त्यांनी शेवटच्या नंबरवरून, 10व्या नंबरवरून आता 6व्या नंबरवर मजल मारली आहे आणि KKR बॉटमला गेलेली आहे. त्याचा खूप फायदा मुंबईला होईल असे वाटते. मुंबईने असं वाटलं की पूर्वीची मुंबई आता आली आहे आणि तुम्हाला माझ्या कॉन्फिडन्सने वाटतच असेल मी कोणाचा सपोर्टर आहे. I am a Mumbai Indian fan. Hopefully they will not <laughs> disappoint me आणि यापुढे अशीच कामगिरी करत राहतील. काही महत्वाचे क्षण आज झाले, त्याच्यातला एक म्हणजे पांड्याची कॅप्टन्सी. त्याने जबरदस्त कॅप्टन्सी केली आणि एकदा विकेट मिळाल्यानंतर त्यांनी KKRला परत वरती येऊन दिले नाही. फटाफट विकेट घेत पेस आणि स्लोवर बॉलर्सचा चांगला मिलाप घडून आणला. त्याने जसं त्याला कळलं की लेफ्ट आर्म रिस्पिनर जो मागच्या मॅचला चेन्नई अगेन्स्ट गेम चेंजर ठरला होता, त्याला रिप्लेस करून रोहित शर्माला क्रीजवर आणलं. पण सँटनरने त्याची शेवटची विकेट काढून त्याला चांगलंच बेनिफिट करून दिलं आणि या KKRला जास्त स्कोर करून दिला नाही. पण हा सामना न्यूट्रल लोकांसाठी खूपच एकतर्फी झाला. या एकतर्फी सामन्याचं जास्त काही फायदा न्यूट्रल्सला झाला नाही, पण आमच्यासारख्या मुंबई इंडियन्सच्या हार्ड फॅनला हा विजय खूपच गरजेचा होता. हा सामना जिंकल्याने मुंबई इंडियन्स पुढच्या वेळेस जेव्हा रोहित शर्मा फॉर्ममध्ये येईल किंवा बुमरा फॉर्ममध्ये येईल तेव्हा अजून चांगली परफॉर्मन्स करून चांगल्या तुल्यबळ संघांना SRH आणि दिल्ली किंवा पंजाब या संघांना सुद्धा हरवेल असे वाटते. होपफुली त्यांचा परफॉर्मन्स असाच चांगला राहील आणि तुम्ही दिलेला मला सपोर्ट असाच कंटिन्यू ठेवा. तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, मला कमेंट टाका, म्हणजे मी त्यांना रिप्लाय पण करू शकेन आणि मला नक्की प्रोत्साहन द्या. Hope you like my channel, subscribe to it and enjoy. Thank you.